कोगनोळी येथे संगीत खुर्चीत धनश्री माळी प्रथम. मकर संक्रांती निमित्त आयोजन, महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोगनोळी येथील माळी गल्ली येथे मकर संक्रांती निमित्त घेण्यात आलेल्या संगीत खुर्ची स्पर्धेत धनश्री माळी हिने प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक गीता भोसले तर तृतीय क्रमांक सरिता जगताप यांनी पटकावला. उपस्थित मान्यवर महिलांच्या हस्ते भेटवस्तू देऊन सन्मानित केले. लिंबू चमचा स्पर्धेत संगीता कमते प्रथम क्रमांक, अश्विनी जगताप द्वितीय क्रमांक, गीता भोसले तृतीय क्रमांक पटकावला. दोरी उडी स्पर्धेत गीता भोसले, पूनम भोसले, लता जगताप यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावला. बक्षीस वितरण विजया माळी, संध्या सूर्यवंशी, संगीता भोसले, वैशाली माळी, कृष्णाबाई माळी, स्वाती पंढरे, मालुताई माळी, दीपाली पंढरे, सरिता जगताप, ज्योती माळी, भक्ती पाटील, सोनाली कापसे यांच्यासह अन्य महिलांच्या हस्ते केले.
महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. एक्क्याऐंशी सत्त्याण्णव चौदा सत्तर नव्वद व सत्तर बावीस सत्तावीस चौऱ्याण्णव तेरा. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.